उमरी रेल्वे स्टेशन तालुक्यातील कळगाव येथील साहेबराव गंगाधर नरवाडे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत रोजमजुरी करून उदरनिर्वाह चालवत असताना आई, पत्नी, दोन मुलीसोबत आपल्या सुखी परिवारात स्वतः पत्नी मुलीसह दीपावली वेळेत मुदखेड उमरी रोडवरून दुचाकीवरून 2 नोव्हेंबर रोजी प्रवास करत असताना समोरून भरधाव वेगाने आलेल्या दुचाकीने दिलेल्या धडकेत साहेबराव नरवाडे जागीच मृत्यू झाला. पत्नीचा पाय फ्रॅक्चर झाला तर मुलगी जखमी झाल्याची घटना घडली. अपघातात कुटुंब प्रमुखाचा मृत्यूनंतर अपघातग्रस्त परिवारही उघड्यावर आले असल्याने आपण कल्पनाही करू शकत नाही अशा परिस्थितीचा सामना करीत असल्याची वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली होती. रयत प्रतिष्ठानकडून सोशल मीडियावरील ग्रुपवर मदतीच्या आवाहनाला दानशूर दात्यांनी दिलेल्या प्रतिसादातून या कुटुंबासाठी आर्थिक मदतीसह अन्नदान, किराणा साहित्य, गरजेनुसार घरपोच मदत करीत सामाजिक बांधिलकी जोपासली. या घटनेनंतर अनेक दानशूर व्यक्तींनीही कुटुंबाला सावरण्यासाठी मदतीचे हात पुढे आले असल्याची कुटुंबासह गावकऱ्यांकडून माहिती मिळाली. यावेळी रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, वीरशैव शिवा संघटना नांदेड जिल्हा उपाध्यक्ष सविताताई. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.